किती मस्त केलेलं आहे हे बघा, तुम्ही इथे बघू शकता ratan tata जी आहेत त्यांच्या स्मरणार्थ. आणि अजून खूप काय इकडे बघायला, ते त्या साईडला अजून खूप छान असा डेकोरेट केलेला आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत vasaiला. तर vlogचं स्टार्ट मला का करायला जमलं नाही ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. तर vasaiला पोचल्यावरती आधी चहा घेतला, चहा घेतल्या घेतल्या मग आम्ही निघालो एक शॉप शोधायला. तर शॉप का शोधतोय, कारण की तिथनं आम्हाला रिक्षा करून जायचं आहे.
आम्ही आता मानसी मलिका शॉप शोधतोय, कारण की त्यांच्या
तर आज विंडो सीट मी घेतलेली आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता किती छान हिरवल आहे आणि मस्त क्लायमेट झालेलं आहे, सगळीकडे हिरवल आणि छान असा वारा सुटलेला आहे. तर आम्ही vasaiला क्रिसमस टाईममध्ये गेलो होतो. तर इकडे तुम्ही बघू शकता सगळे बंगले असे छान सजलेले आहेत. क्रिसमस आणि न्यू इयरच्या मध्ये आहोत, तर तुम्हाला छान असे डेकोरेशनसुद्धा बघायला भेटणार आहात. नंतर आम्ही बीचवर जाणार आहोत आणि खूप काय मजा मस्ती केलेली आहे, ते सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे या vlogमध्ये. तर आम्ही जसं जवळ गेलो तिकडे तुम्ही बघू शकता सगळे असे बंगलेज आहेत आणि क्रिसमस निमित्त छान असं डेकोरेशन केलेलं आहे. सो फायनली आता आम्ही आलेलो आहोत बेसिलच्या इथे, बेसिलच्या घरी. आता इथे सगळं इथून आम्ही थोड्याच वेळात जाऊ बीचवरती. मला येताना काय vlog करायला जमला नाही, कारण की स्वप्नाली आज खूप लवकर तयार झाली आणि आम्ही दोन <laughs> कारण की मी विचार केलेला आपण बांद्रा स्टेशनवरती vlog करू, पण तिथे आम्ही पोचल्या पोचल्या लगेच ट्रेन आली.
मग blog करायला जमलं कसं ना?
ॲक्च्युली आम्हाला यायचं होता दोन वाजून नऊ मिनिटाची ट्रेन होती तिन्ही, पण आम्ही वन फोर्टी सेवनच्याच ट्रेनने आलो, कारण की पोचल्या पोचल्या तिथं समोर ट्रेन भेटली.
दोनचा ट्रेन
सो आता vlogला सुरुवात करत आहे फायनली. तर आता आहोत बेसिलच्या इथे, इथून आम्ही नंतर जाणार आहोत बीचवर थोड्याच वेळात. आता इकडे सगळ्यांना भेटतो वगैरे आत.
जास्वंदीचं झाड आहे ना,
आणि इकडे तुम्ही बघू शकता हा समोर याचं घर आहे आणि इथे खूप असं छान आहे सगळं इकडे आजूबाजूला.
इथे सर्वांचे घरं खूप स्पेशियस आहेत आणि क्लायमेट पण खूप छान आहे इथे ना.
आम्ही
असं एंटर केलं केलं असं वाटलं की हा म्हणून फ्रेश एअर आली.
आम्ही येता येता ऑन the way आम्ही जेव्हा होतो येता येताच आम्ही बघितलं इकडे सगळा, जसं तुम्हाला मगाशी ते शॉर्ट्स दाखवले असेल, रिक्षामध्ये आलो ऑटोमध्ये, तर अरे थांब ना, तर हिजा ही वेगळीच झाले. ती नुसती बोलते रितिकाला की रितिका आधीच येऊन उभी आहे इथे. तर हे बघा रितिका आधीच आलेली आहे आणि हितेन
इथे नाही आणि मी वांग्याची भाजी बनवायची. छोटू छोटू बेबी भरीत.
<clears throat> वांग्याचा भरीत बनव. <laughs> तर हे बघा इथे मस्त पपनीसचं झाड आहे आणि स्वप्नाली <laughs> सगळीकडे वांगी बघते, पपनीस बघते.
आणि बेसिल असं बोलतो की तू पपनीस खात नाही, मग काय करतात ते लोक?
हे बघा किती आलेत. हाय, हे बघा इथे किती आलेले आहेत.
हे बघ इथे किती आहेत. वाव, छान आहे खूप.
हे सगळं भरलंय पपनीसने पूर्ण. हा झाड आहे ना, सगळीकडे पपनीसच पपनीस आलेत. तर आता आम्ही दोघेच चाललेलो आहोत बीचवरती. थोडासा तिकडे बसून बसून कंटाळा आला. बाकीचे अजून लोक कोण आलेले नाही आहेत.
राजोडी ब्रिज.
हो, राजोडी ब्रिजला चाललेलो आहोत, बघून येतोय. इकडे हे तिकडे तुम्ही बघू शकता मस्त अशी वाईब खूप छान येते. संध्याकाळचे झालेले सहा, तरी पण किती असा धुका झालेला आहे सगळीकडे, धुका धुकाळ वातावरण.
हो, इव्हन मी स्वेटर नाही घेतलाय. I mean म्हणजे जॅकेट विसरलो.
आणि मी जॅकेट घरी विसरून आलेलो आहे. मी म्हणजे ही ह्या हिनी विसरलेलं आहे. मी, मी बा तिथं बॅगेत बॅग पॅक हिनी सगळी केली आणि स्वेटर जॅकेट ठेवायचं तर <laughs> जॅकेट पॅक करायचं तर बाहेरच ठेवलं आणि विसरून आलो घरी.
मी कसं विसरलं? जॅकेट.
तर इथे आत्ताच एवढी थंडी लागते, रात्री काय आला होईल. सो आता आम्ही आलेलो आहोत बीचवरती, राजोरी बीच ना.
हो, राजोरी बीच.
तर आम्ही दोघेच आलेलो आहोत, कारण की बाकी ते सगळे येत आहेत तर थांबलेले आहेत, वेट करतात त्यांचा. तर आम्ही दोघं बेसिलची गाडी घेऊन आलेलो आहोत इथे.
त्याच्या घरापासून हार्डली टेन फिफ्टीन मिनिट्स.
आणि हां, टेन मिनिट्सवरतीच आहे. सो आता पूर्ण ओटी ओटीचा टाईम आहे, पाणी सगळं गेलेलं आहे पाठी. इथे मस्त बीच आहे, पूर्ण मोकळा मोकळा वाटतंय.
हो, नाहीतर जुहू बीच.
जुहू बीच फुल भरलेला असतो.
हो गॉड, खूप असं हे कंजेस्टेड.
आणि हे बघा तुम्ही इथे बघू शकता, अजिबात एकदम कमी गर्दी आहे आणि मस्त असा थंड वारा सुटलेला आहे. ॲक्टिवा पण आहे काय, ॲक्टिवा नंतर काय, जाऊ दे आता.
बांधूयात आपण. लागत.
आता ही सगळ्यांची इथे गाड्या बघते, सगळे बाईक घेऊन बीचवर आलेले आहेत. आणि आता ही मला बोलते की आपण पण बाईक आणायची काय. मागाशी मी इथे बाईक आतमध्ये टाकत होतो तर मला हिने टाकून नाही दिली.
पण आपण नॉर्मली बाईक नाही नेत ना बीचवर.
आणि हो, पण इथे तुम्ही बघू शकता इथे सगळे सँड ही कडक आहे बघ इथे.
आणि इथे सँड बघ कशी आहे.
इथे सगळे बाईकवर फिरत आहेत मस्त बेसिलची.
तू कोणाची चप्पल घालून आलाय?
<laughs> तर तिथं कार पण आले, ती तिथं तिथं हा विचारला, तिथे कार पण आहे ती बघा.
त्याला विचारलंस तरी का?
आणि बाईकने आणून देत. मला वाटतं हा पाणी इथंच असेल, येतो की नाही पुढे कधी. कमेंट कोण इथे येत असेल तर कमेंट करून सांगा, कारण की तिथपर्यंत कार घेऊन गेलेत.
मी फर्स्ट टाइम आम्ही फर्स्ट टाइम आलो दोघं पण.
आणि सँड पण इथली मातीची आहे ती एकदम कडक कडक आहे, अशी आतमध्ये नाही, आतमध्ये नाही जात.
डिफरंट बीच आहे थोडा.
हम्म.
असं सँड नाही आहे ना, वा वाळू.
सगळे इथे बाईकवरच आलेले आहेत आतमध्ये, सगळे इथे बघू शकता कपल्स आहेत भरपूर मोस्टली. तर आम्ही सुद्धा कपल्स आलेलो.
पण मस्त वाटतंय.
हम्म.
अरे मैं फ्रेम में ना.
सो आता सगळे आलेले आहेत आणि
आम्ही आता फार्म हाऊसला चाललोय, बट असं आहे की बेसिलचं घर थोडा जास्त मोठा आहे फार्म हाऊसपेक्षा.
बेस बेसिलचं घर जास्त मोठं आहे फार्म हाऊसपेक्षा. तर आता आम्ही निघत आहोत. ती रि रितिका लागलेली,
इथे ना सर्वांचे असे बंगलोज आहेत आणि तिथे सर्वांनी ऑलमोस्ट खूप छान लाइटिंग केली आहे.
सर्वांनी असे डेकोरेट केलेले आहेत.
बेसिकली दिवाळी आहे.
ह्यांच्यासाठी दिवाळी आहे, क्रिसमस. तर आता आम्ही आलेलो आहोत फार्मला. इथे तुम्ही तुम्हाला आता दिसत नसेल, सकाळी तुम्हाला दाखवीन. पूर्ण अशी केळीची पूर्ण शेती आहे इथं.
बीच, हा राजोरी बीचच्या जवळ आहे.
हां, जवळ आणि एकदम सायलेंट एरिया आहे, आजूबाजूला काहीच आवाज नाही. आणि इकडे पूर्ण अशी केळी आहेत, तिकडे नारळाची झाड आहेत. आणि हा असा छोटासा, छोटा नाही म्हणजे हा आहे घर, To be H K.
To B H K.
तर आतमध्ये सगळे बसलेले आहेत. युवान. सो आता इथे आहे केपसा, स्वप्नाली घेतले फ्राईड राईस, तिकडे नूडल्स आणि केपसा राईस.
मला एक समजत नाही, केपसाचा कलर का हिरवा आहे?
हिरवा कलर आहे.
गार्डन मध्ये आलाय ना.
हम्म.
दिसणार
आणि तिकडे प्रोग्राम चाललेला आहे.
काय?
तिकडे प्रोग्राम चाललेला आहे.
रितिका मोरी पटापट खायला बसली.
रितिका दिसते दिस, दिसते एवढी बारीक पण खूप खाते रितिका. नहीं लाया, बाहर गया वो, उसको पूछो फ्रूटी का है, पूछो उसको.
मैं देखा ही मैं करती हूँ वापस.
त्यात टाक पटकन. एक होतं.
सो आता आम्ही सगळे निघत आहोत. कुठे चाललो स्वप्नाली?
माहित नाही, बेसिल क्रिस्ट बघायला.
क्री हा बेसिल येतोय क्रिस्ट बघायला. इथे सगळे मोस्टली कॅथलिक आहेत, तर तिथे डेकोरेशन वगैरे केलेलं असं छान असा बेसिलकडनं समजलं आहे. तर इथे सगळे बघतो, जर असेल चांगला तर दाखवेन इकडे.
आधी आम्ही बघतो, मग आम्ही सांगतो. फर्स्ट टाइम आहे ना, तर एवढा आयडिया नाही आम्हाला.
हा हे सगळं फर्स्ट टाइम आमच्यासाठी.
किती ट्रॅव्हल केलं अजून बेसिलने आम्हाला फक्त इथे फोटो काढायला आणलाय आणि शार्दूल गाडी चालून दमलाय.
अजून बाकी आहे सहा किलोमीटर.
सो इथे सगळं डेकोरेशन केलंय तिकडे न्यू इयरचा. इथे
Crib अजून फोर सिक्स किलोमीटर्स लॉंग आहे.
हो
आम्ही विरारवरून vasaiला आलो.
रस्त्यातले क्रिप्स बघत बघत आलो. छोटे छोटे बेसिलला एकदम मोठ्या क्रिपमध्ये न्यायचं, तर बघूया कुठे नेतोय बेसिल.
आम्हाला काय सम
फोटोशूट चाललेला आहे यांचा. तर
बट देखो एक चीज है, ये ना lighting उस light it's okay.
it's it's okay.
it's okay it's okay. ही आमची फोटो काढत होती <laughs> फोटोग्राफर.
चलो भागो.
सो आम्ही आलो त्या पूर्ण खाली होता आणि आता भरलेला आहे फुल. इकडे फुल गर्दी झालेली आहे. आणि हे आम्ही लोक हे आम्ही मी तर फर्स्ट खूप डिटेलिंग आहे, तुम्ही व्हिडिओ तर बघितला असेल.
ते लोकलनी बनवलंय हे क्रिब. खूप डिटेलिंग आहे. मी नॉर्मली बघितलं होतं, म्हणजे लाईक कॅथलिक लोकांच्या घरी छोटं होतं हे. This is different, this is different, this
हे खूप मोठं आहे आणि मी तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेतोय. सो इकडे हा असं एक आहे पूर्ण क्रिप, असेच अनेक आहेत, तर तुम्हाला व्हिडिओ थ्रू मी दाखवेन. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स आहेत.
गोल घुम रहा है, देख ना. सोनम सँटा.
सो हे इथे अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे सगळीकडे. आणि तिकडे हम्म, हा खूप छान होता.
हा खूप छान आहे ना? आणि स्टोरी टेलिंग.
हम्म, फुल स्टोरी टोल.